गर्भधारणा झाल्यावर भारतीय संस्कृती, विज्ञान आणि डॉक्टरांच्या सूचनांचं पालन महत्वाचं आहे, असं मत डॉक्टर पोपटांनी व्यक्त केलं. पद्मशाली सखी संगमतर्फे हळदी कुंकू, स्वयंरोजगाराच्या संधी, गर्भसंस्काराची माहिती मार्गदर्शनात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुलींचं वयाच्या 21व्या आणि योग्य वयात लग्न झाल्यावर मुलींचं वयाच्या 21व्या आणि योग्य वयात आल्यावर लग्न करून देणं महत्वाचं असतं. लहान वयात लग्न झाल्यावर वंध्यत्व किंवा गर्भपात होण्याची शक्यता असते. लग्न करायचं वय, गर्भधारणेची पूर्वतयारी, बाळ सुदृढ सुखरूप जन्मणं, डिलिव्हरी होण्यापूर्वी आणि झाल्यावर कुठले आहार घ्यायचे, त्यासोबतचे व्यायाम करणं महत्वाचे असतात. दिवसेंदिवस विज्ञान प्रगती करत आहे. पूर्वीच्या आत्ताच्या दिवसांमध्ये फरक आहे. योग्य वयात लग्न झाल्यानं गर्भधारणेस अनुकूल वातावरण निर्माण होतं. त्यासाठी भारतीय संस्कृती आणि डॉक्टरांच्या सूचनांचं पालन करणं आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर प्राजक्त पोपटांनी केलंय. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीनं पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान चिरंजीव महर्षी मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकू, स्वयंरोजगारांच्या संधी आणि गर्भसंस्कारांची माहिती मार्गदर्शन कार्यक्रमात पोपटानी हॉस्पिटलच्या स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर प्राजक्ता पोपटानी या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, गर्भधारणा राहिल्यावर सकाळी कोवळ्या उन्हात राहणं, वॉकिंग करणं, दुपारी आणि रात्रीच्या वेळी जेवणानंतर शतपावली करणं गरजेचं आहे. मोबाईलचा वापर जास्त वेळ न करता रात्री लवकर झोपणं, घरातील शांत वातावरणामुळेही मानसिक शांतता लाभते. प्रेग्नन्सीसाठी गर्भसंस्कार हे अत्यंत आवश्यक आहेत. यावेळी डॉक्टर पोपटानी यांनी गर्भसंस्काराबाबत इत्यंभूत माहिती दिली. स्वयंरोजगारांच्या संधीबद्दल रेखा रुद्रोज यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावण्यासाठी व कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्षा ममता मुदगुंडी, उपाध्यक्षा जमुना इंदापुरी, सचिव ॲडव्होकेट रेखा गोटीपामूल, खजिनदार दर्शना सोमा, समन्वयिका कला चन्नापट्टण, संगीता रॅकम, लता मुदगुंडी, भाग्यश्री पुंजाल, संध्याराणी अन्नम, पार्वती अन्नलदास, अन्नपूर्णा गोटीपामूल यांनी विशेष परिश्रम घेतलं. वाण म्हणून हळदी कुंकवाच्या लहान करंडा डब्बा ॲडव्होकेट रेखा गोटीपामूल यांनी दिला, तर रुमाल कला चन्नापट्टण यांनी दिले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्षा ममता मुदगुंडी यांनी केलं. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कला चन्नापट्टण यांनी केलं.
मग आता ॲक्च्युली काय झालं आहे की आता एज्युकेशन वाढलं आहे आणि यातले बरे थोडे ओळखीचे चेहरे दिसतात. प्रॉब्ली कधी मला दाखवलं असेल किंवा <laughs> कधी काहीतरी भेटलो असू, कारण माझे केस आता एवढे पांढरे नाही झाले अजून, त्यामुळे थोड्याफार मला चेहरे लक्षात राहतात. पण आता काय आहे की मेन म्हणजे एज, एज्युकेशन आता भारतामध्ये खूप छान वाढलेलं आहे, त्याच्यामुळे लग्न प्रॉबब्ली लेट होत आहे. मग ह्याच्यामध्ये दोन स्कूल ऑफ थॉट्स आहेत की बाबा नाही, हे चुकीचं आहे किंवा हे चांगलं आहे. पण जे काही आहे ते आपल्याला आता ते धरूनच पुढे जायचं, कारण आता एज्युकेशन वाढल्यामुळे स्त्रिया घरापेक्षा बाहेर पण जास्त पडतायत, बऱ्याच गोष्टी असतील त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे लग्न लेट होणं, प्रेग्नन्सी राहायला प्रॉबब्ली अडचणी होणं आणि पोल्युशन किंवा या सगळ्या गोष्टींमुळे पण प्रेग्नन्सी राहायला अडचणी येणं. मग आता एवढे सगळं कसरती करून जेव्हा स्त्री प्रेग्नंट होईल तेव्हा तिची प्रेग्नन्सी ही छान व्हावी, पूर्ण प्रेग्नन्सीची जर्नी खूप सुखदायक व्हावी आणि ऐन डिलिव्हरीच्या वेळेस पण कळा असताना सुद्धा सगळ्या गोष्टी छान व्हाव्या, ह्यासाठी गर्भसंस्कार खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यासाठी मला या सगळ्या मॅडमनी तुम्हाला थोडेफार चार शब्द एक्स्ट्रा नॉलेजेबल देण्यासाठी बोलवले. मग आता मेन म्हणजे 3-4 गोष्टी आहेत. पहिले लग्न करायचं वय हे इम्पॉर्टंट आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये. दुसरं, गर्भधारणेची पूर्वतयारी. आता तिसरं, गर्भधारणा झाल्यावर एक सदृढ आणि सुखरूप बाळ आपल्याला कसं मिळेल, जे मेंटली फिजिकली चांगलं स्टेबल असेल, हे इम्पॉर्टंट आहे. आणि चौथं म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर कुठला आहार घ्यावा, कुठले व्यायाम करावे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये एक लहान एज ग्रुप आणि मोठा एज ग्रुप ह्याच्यामध्ये नेहमी थोडीशी टसल होत असते की बाबा माझी आईने मला हे सांगितलंय, माझ्या सासूने मला हे सांगितलंय, पण मला डॉक्टर हे सांगतात, मग मी काय करावं. मग आता भारतीय संस्कृतीचा आपल्याला एक मेळ टाकायचा आहे या एजमध्ये. त्यांचं पण ऐकायला पाहिजे, सायन्स पण इम्पॉर्टंट आहे, डॉक्टर काय सांगेल हे पण थोडंफार तरी ऐकायला पाहिजे, तरच मग ही सगळी प्रोसेस खूप इझी होणार आहे. एक हे मी नाहीच करणार किंवा डॉक्टरचं नाही ऐकणार किंवा त्यांचंच ऐकणार आणि घरातल्यांचं नाही ऐकणार असं अशक्य आहे. ठीक आहे, हे असं काही करू नका. आता मेन एज हे कशासाठी इम्पॉर्टंट आहे, तर एक आता शासनाच्या नियमाप्रमाणे 21 हे एक एज ठेवलेलं आहे लग्नासाठी आणि इथून पुढे चांगली प्रेग्नन्सी राहावी ह्याच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण 18 इयर्स जरी पकडलं तरी हे कशासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण 2-3 गोष्टी आहेत. एक तर खूप कमी वयामध्ये जर लग्न झालं किंवा गर्भधारणा झाली तर अशा स्त्रियांमध्ये काही व्यंगत्व येणं.
मी पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा ममता मुदमुली. तर आपल्या पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान महर्षी मार्कंडे महामुनींच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने हळदी कुंकू आणि गर्भसंस्कार याची माहिती आणि रोजगार मेळावा आयोजित केले आहे. तरी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर प्राजक्ता पोपटाणी मॅडम हे आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते आणि यापुढील सूत्र मी पद्मशाली सखी संगमच्या समन्वयिका कला चन्नापटन मॅडम यांच्याकडे सुपूर्त करते.
नमस्कार सगळ्यांना. आज आपण हे की नाही संध्याकाळच्या या वातावरणामध्ये एकत्र जमलो आहोत. हं? आपल्या म्हणजे आपण सगळे लेडीज आहोत, है की नाही? हां, लेडीज म्हटलं की आपल्याला वयाच्या 12व्या वर्षापासून, है की नाही, म्हातारा होईपर्यंत आपला संबंध हा गर्भाशयाशी असतो, है की नाही? हां, दर महिन्याला आपण या चक्रातून आपण फिरतच असतो. तर याच्यामध्ये निष्णात असलेले, है की नाही, आज आपल्याला प्राजक्ता मॅडम इथे आपल्याला आलेले आहेत आणि त्यांनी म्हणजे गर्भसंस्कार, म्हणजे एखाद्या स्त्रीला दिवस गेल्यानंतर तिने प्रसूती होईपर्यंत कोणत्या पद्धतीने स्वतःची काळजी घ्यायची.
पद्मशाली समाजाचे कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पाच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पानी मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक श्रीनिवास रामचंद्र कमटम, व्हाईस चेअरमन, श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय व संशोधन केंद्र, नियमित सोलापूर.